नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार अगदी दहा मिनिटात बनणारे आणि अगदी सुपर सॉफ्ट असे, म्हणजे आतमधून नरम आणि वरून अगदी क्रिस्पी असे, ते म्हणजे अगदी रव्याचे आप्पे. रव्याचे आप्पे असेल ना तर तुम्हाला मुलांचा डब्याचाही प्रश्न सुटेल आणि त्याचबरोबर सगळ्यांना नाश्त्याचाही प्रश्न सुटेल. आणि हे आप्पे बनवताना आपण पूर्वतयारी कशी करायची, कारण का आपण डब्याला देणार म्हणजे लगेच करावं लागतं, हे तुम्हाला सगळं सांगितलंय. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, गाजर आणि मटारा ते वाफवून घ्यायचे. त्याचबरोबर दही, मिरची, आल्याची पेस्ट हे तिन्ही वस्तू तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. कांदे अगदी कापून अगदी कापायचे नाही, फक्त त्याचे साली काढून घ्यायच्या. रवा, कोथिंबीर आणि कांदे, त्याचबरोबर मीठ आणि सोडा एका ताटामध्ये झाकून ठेवायचं. म्हणजे तुम्हाला सकाळी रवा शोधायचा आहे किंवा कांदे सोलायचे, मीठ कुठे आहे ते बघायचं, तसं काहीच करावं लागत नाही. म्हणजे पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू शकतो. मी याचप्रमाणे करते, तर तुम्ही सुद्धा असंच करा. इथे आपण एका भांड्यामध्ये घ्यायचं रवा घ्यायचे, एक वाटी रवा घेतलाय. रवा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आपण अर्धी वाटी दही. हे सगळं घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये त्याच वाटीमध्ये पाणी घालून आपण हे सगळं मिश्रण अगदी मिक्स करून घ्यायचं. इथे सगळं मी प्रमाणसुद्धा मी त्याचप्रमाणे अगोदरच घेऊन ठेवते, म्हणजे मला जास्त वेळ लागत नव्हता. पटकन आपले रेसिपी होते, म्हणजे पटकन आपले आप्पे बनवते. कुठलीही तयारी करताना असंच करायचं. आता हे सगळं झालं की नंतर आपण काय करायचं बघा, आता थोडंसं आपण हवं असेल ना तर पाणी घालू शकतो आपण, हे बरोबर आहे म्हणून याला असंच आपण पाच मिनिटं ठेवायचं. तोपर्यंत आपण कोथिंबीर घालायची एका मिक्सरच्या भांड्यात, कारण आपण चटणी बनवणार. त्याचबरोबर घालायचं आपण इथे जिरं. जिरं घातलं गेलं की काळं मीठ घालायचे आणि काळं मीठ घातलं की नंतर आपण इथे घालायचे भाजकी चण्याची डाळ. हवं असल्यास तुम्ही शेंगदाणे भाजले घातले तरी चालेल. या ठिकाणी घालायचे आपण चवीपुरतं मीठ. नंतर घालणार आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या घालायच्या, तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तितकं आलं घालायचं. नंतर घालायचा पुदिन्याचा पावडर. नसेल पुदिना फ्रेश तर पुदिन्याचा पावडर घाला, करायला काही प्रॉब्लेम होत नाही. पुदिना घ्यायचा, स्वच्छ पानं काढायची, धुवायची, कपड्यावर वाळत घालायची आणि नंतर वाळली गेली की पावडर करून ठेवायचं. म्हणजे तुम्हाला योग्य वेळी कधी हवं असेल ना अशा प्रकारे तुम्हाला अगदी सोपं जाईल. आणि त्यात जराशी साखर टाकली ना तर आणखीन मस्त चटणी लागेल. यामध्ये घालायचं एक चमचा असं दही. दही अगदी आंबट घ्यायचं नाही. आणि ह्याच्यामध्ये बर्फाचे दोन तुकडे काढा आणि वाटून घ्यायचं, म्हणजे रंग अगदी चटणीचा हिरवा गार असा राहतो. आणि जर तुम्ही मुलांना डब्यात देत असाल तर मात्र दही घालू नका, नाही ते आंबट होईल दुपारपर्यंत. चटणीसुद्धा रेडी झालेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये जरासं लिंबू पिळायचं. हा मला हवा आहे म्हणून लिंबू पिळलाय, नाही पिळला तरी चटणी तशीच चांगली लागते. हे मिश्रण चांगलं झाकलं होतं, त्यात पाच मिनिट ठेवलं होतं मी, जास्त वेळ ठेवला नाही. रवा चांगला पाण्याने शेकून घेतलाय. त्याच्यामध्ये घालायचे मिरची आल्याची पेस्ट घालायची आणि जे आपण मटार आणि गाजर आपण वाफवले होते ते घालायचे. मक्याचे दाणे सुद्धा तुम्ही वाफवून घेऊ शकता, गाजर वाफवले नाही तरी चालेल, किसून घेतला तरी चालेल. सिमला मिरची असेल तर घालू शकता, म्हणजे मुलं त्याप्रमाणे त्यांच्या पोटातही अगदी भाज्यासुद्धा जातील, न खाणारे ते सुद्धा खातील. कांदा घालायचा आपण, कांदा घातला की नंतर घालायची कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण मिक्स करायचं आहे. भाज्या घातल्यामुळे काय होईल की पुन्हा मिश्रण थोडंसं घट्ट होईल. <clears throat> थोडंसं मी मिक्स करून घ्यायचे आणि वाटलं तुम्हाला जर एखादी की जरासं घट्ट तर त्यात पाणी घालाय घाल घालायचं. काय माहिती आता भाज्या घातल्यानंतर हे घट्ट होतच, म्हणून मी जरासं पाणी घातलंय आणि त्याला पुन्हा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झाल्यानंतर आपण त्याला दोन मिनिट असंच ठेवूया, कारण का अगोदर त्याच्या अगोदर आपण आप्पे पात्र गॅसवरती ठेवायचं. आप्पे पात्र गॅसवरती ठेवायचं आणि त्याच्यामध्ये मी या ठिकाणी ना तेलाचं प्रमाण जरा कमी प्रमाणात वापरलेलं आहे. जरा जरासं तेल घातलं आहे आणि ते तेल जरा जरासं असल्यामुळे सगळ्या बाजूला लागलं पाहिजे, नाहीतर चिटकून जाईल, म्हणून मी काय केलंय अशा प्रकारे सगळ्या ब्रशने त्याला लावून घेतलं. आता हे झालं की पटकन आप्याचं मिश्रण आपण त्याच्यामध्ये एक एक चमच्याने घालायचं. पण आप्या घालायच्या अगोदर आपण त्याच्यामध्ये घालायचे सोडा, बेकिंग सोडा घालायचे, त्याच्यावरती जरासं पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करायचंय. आणि नंतर तुम्ही या ठिकाणी इनोसुद्धा घेऊ शकता, जर तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल आणि तुमच्याकडे इनो आहे तरी घेऊ शकता, पण इनो मात्र कमी प्रमाणात घ्या, फक्त त्याचा अर्धा चमचाच घ्या, कारण का हे अगदी वाटी माझी छोटी असेल, जर मोठी वाटी असेल तर पूर्ण पॅकेट घेतलं तरी चालेल. आता पटकन आपण हे सगळं मिश्रण या आप्पे पात्रामध्ये टाकायचं आणि टाकल्यानंतर फक्त चार पाच मिनटं फक्त चार पाच मिनटं झाकून ठेवून द्यायचं. म्हणजे काय होईल, ते आपोआप अगदी मंद आच, मंद पण नाही, अगदी मीडियम अशी ठेवायची आणि नंतर आपण पटकन आपण ते आप्पे उलट करून घ्यायचे. तीन चार मिनिटांनंतर बघा अगदी अगदी पटकन हे आप्पे चांगले अगदी आतमधून सगळे होतात, कारण का बाजूच्या कडांना अगदी सुटू लागतात, त्याच्यावरूनच कळतं की आपले आप्पे चांगले आत बाहेरून खालून झालेले आहेत. मग आता मला त्याला उलट करायचे, पुन्हा त्याला दोन तीन मिनिटं ठेवा आणि आपले आप्पे लगेच रेडी होतील. आता तुम्हाला इथे झाकून ठेवायची काही गरज नाही. बघा अगदी दोन चार मिनिटांनंतर आप्पे छान असे आपले रेडी झालेले आहेत. जितके दिसायला सुंदर वाटतात ना तितके खायला सुद्धा तितकेच चांगले लागतात. अशा प्रकारे असेल तर तुम्ही मुलांना अगदी आरामशीर डब्यामध्ये देऊ शकता. सगळ्यांनाही अगदी सगळ्यांचाही अगदी प्रश्न सुटेल, मस्त लागतात. चटणी बरोबर तर अगदी उत्तम. मी ते दोन चटण्या केल्या होत्या, खोबऱ्याची सुद्धा केली होती, ती तुम्हाला दाखवली नाही. मी बऱ्याचशा रेसिपी तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवल्या आहेत. तुम्ही माझे ना रेसिपी शॉर्ट व्हिडिओ पण बघा. तेलाशिवाय सुद्धा मी रेसिपी बनवायला सुरुवात सिरीज चालू केलेली आहे, ती सुद्धा बघायची आहे नक्की. आवडली तर जास्तीत जास्त लाईक सुद्धा करायचं आहे. आता इथे बघा आप्पे आपले छान असे अगदी मस्त आतून नरम झालेले आहेत, वरून क्रिस्पी झालेले आहेत. आप्पे सुद्धा अगदी मस्त जबरदस्त बनलेले आहेत. कशी वाटली माझी रेसिपी मला कॉमेंट्स करून सांगायचे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.